निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पंधरा ऑगस्टच्या रात्री अचानकच साडे अकराच्या दरम्यान पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्यासह पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक यांच्यासह शंभर ते दोनशे पोलिसांसह कात्रज चौकात भेट दिली. चौदा ऑगस्टला दुपारी गौरी पटेल ही मुलगी शिवतेज नगर बिबवेवाडी येथून बेपत्ता झाली होती. ही मुलगी मतिमंद असून बिबवेवाडी पोलिसांकडून याचा शोध सुरू होता. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे शोधले असता ती कात्रज परिसरातून गेल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. चोवीस तास उलटूनही मुलगी मिळून येत नसल्यानं पोलीस आयुक्त यांनी रात्रीच्या वेळी सर्व वरिष्ठ अधिकारी आणि पोलिसांना कडक सूचना देत शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू करण्याचे आदेश देत स्वतः कात्रज परिसरात येऊन परिसराची पाहणी केली. जवळपास एक ते दोन तास पोलिसांकडून कात्रज पूल परिसरात शोध मोहीम सुरू होती. पुणे शाखेच्या टीम आणि इतर टीमकडून शोध सुरू असताना रात्री एकच्या सुमारास बेपत्ता मुलगी कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्विगी डिलिव्हरी करणाऱ्या मुलाला मिळून आली आणि त्यांनी ती पोलिसांच्या ताब्यात दिली. मुलगी सुखरूप असून पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू असल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.